श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी असा उपाय पाहणार आहोत किंवा याला एक प्रकारची सेवा जरी म्हटलं तरीही चालणार आहे. तर बघा, उद्या बुधवार आहे आणि उद्याच्याला आहे ज्येष्ठ अमावस्या. उद्या ही जी अमावस्या आहे तर ती संध्याकाळी संपणार आहे. तर ही अमावस्या मंगळवारी सुरू होत असून बुधवारी ही अमावस्या समाप्त होत आहे. तर उद्या संध्याकाळी आपल्याला कापरासोबत आपल्या घरामध्ये ही एक वस्तू जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती नष्ट होईल. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व जे आहे तर ते वेगवेगळं असतं. तर ही जी अमावस्या आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष ही जे काढण्यासाठी आहे तर ती अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. तर बघा, आपल्या घरामध्ये कापूर जाळणं हे अतिशय शुभ मानलं जातं. आपल्या घरामध्ये आपण कापूर जाळल्यानं आपल्या घरातील बऱ्याच अडचणी किंवा आपल्या घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होत असते. आपल्या घरातील वातावरण पवित्र असं होत असतं. तर बघा, देवी देवतांची आरती करतानासुद्धा कापूर हा जाळला जातो आणि तो कापूर जाळल्यानं त्यातून जो धूर निघत असतो तर त्यामुळं आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती हे जे आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी मदत होत असते. यामुळं आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, आजचा जो उपाय आहे तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे तर ते आपल्याला सहजच आपल्या घरामध्ये उपलब्ध होईल असं हे साहित्य आहे. तर यासाठी तुम्हाला कापराच्या 4 ते 5 वड्या, 2 लवंग या दोनच वस्तू लागणार आहेत. तर हा जो उपाय आहे तर तो कधी करायचा बघा, संध्याकाळच्या वेळी आपल्याला करायचा आहे. घरामध्ये माता लक्ष्मी येते त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, कारण की आपण दररोजच तुळशीजवळ दिवा लावत असतो. तर तो दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. लावून घेतल्यावरती आपल्याला देवघरासमोर एक छोटंसं आसन घेऊन बसायचं आहे. तर बघा, कोणतीही सेवा किंवा उपाय करताना ती नेहमी आसन घेऊनच करावी, नाहीतर आपण जी पण सेवा करतो तर ती संपूर्ण सेवा ही धरतीला अर्पण होत असते. म्हणूनच आपण नेहमी आसन घ्यायचं आहे.
तर आसन घेऊन तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. कापूर जाळण्याचं जे भांडं असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे चिमूटभर तांदूळ टाकून त्याच्यावरती तुम्हाला कापराच्या 3 ते 4 वड्या ठेवायच्या आहेत. 3 ते 4 वड्या ठेवल्यानंतरनं तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो जाळायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतरनं या घेतलेल्या आपण ज्या 2 लवंग आहेत अखंड फुलासहित तर त्या या कापराच्या वड्यांवरती ठेवायच्या आहेत आणि या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. आता प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्हाला देवघरापासून हे जो धूर आहे कापराचा तर तो तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवून आणायचा आहे. असं केल्यानं तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होत असते, आपल्या घरातील वाईट शक्ती नष्ट होत असते आणि यामुळं आपल्या घरातील पितृदोषसुद्धा हळूहळू कमी होण्यास मदत होत असते. म्हणून संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हा धूर जो आहे तर तो फिरवून आणायचा आहे. आणि शेवटी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ किंवा उंबरठ्यावरती हे जे कापूर जाळण्याचं भांडं आहे तर ते ठेवायचं आहे. आणि यातील सर्व वस्तू जळाल्यानंतरनं हे शांत झाल्यानंतरनं तुम्हाला हे भांडं तिथून उचलायचं आहे आणि हे तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा जो अत्यंत साधा सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळं तुमच्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असते, लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होत असतं. ज्यावेळी आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते त्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि ज्यावेळी आपल्या घरामध्ये नकारात्मकता नसते त्यावेळी आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आपोआप आकर्षित होत असते. आपल्या आर्थिक अडचणी दूर होत असतात, आपली दरिद्री दूर होत असते असं म्हटलं जातं. म्हणूनच हा अतिशय साधा सोपा उपाय तुम्हाला उद्या बुधवारी संध्याकाळी माता लक्ष्मी घरामध्ये येण्याच्या वेळी हा करायचा आहे. प्रत्येकानं हा उपाय आवर्जून नक्की करून पहा. यामुळे बघा तुमच्या घरातील वातावरण देखील पवित्र आणि शांतमय होईल. तर आजची सांगितलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर.